मी सभागृहाला एक सांगू इच्छितो की दारूबंदीबाबत जी काही तरतूद आपण केलेली आहे, बरेच जण म्हणतात की बाबा आम्हाला आमच्या भागामध्ये करायची नाही. शासन आदेश दोन हजार आठ मध्ये शासन अधिसूचना गृह विभागाने दिनांक बारा दोन दोन हजार नऊ ला अशी काढली की अशा प्रकारच्या मागण्या काही सन्माननीय सदस्य करतात, त्यावेळेस मागणी संबंधित वॉर्डातील पंचवीस टक्के महिला मतदार, एकूण मतदारांची जी संख्या असते त्यामध्ये अध्यक्ष महोदय पंचवीस टक्के महिला मतदारांनी मागणी केली की आपण त्याच्याबद्दलचं मतदान घेतो आणि मतदान घेत असताना ते जर पारित करायचं असेल तर संबंधित वॉर्डातील पन्नास टक्के महिला मतदार एकूण मतदारांच्या एकूण मतदारांच्या तेवढ्यांनी त्याला विरोध दर्शवला पाहिजे की आमच्याकडे दारूचं दुकान नाही पाहिजे. असं जर असेल तर प्रशांतजी ठाकूर साहेब आपण ते दुकान बंद करू शकतो. हा दोन हजार नऊचा आपला गृह विभागाचा अधिसूचना जी काढली त्याच्यामधनं तो आदेश आपण काढलेला आहे. त्याच्यावर तुम्ही ज्या भागामध्ये म्हणताय त्या भागातले एकूण जी काही मतदारांची संख्या असेल त्याच्यात पन्नास टक्के महिला धरायच्या आणि पन्नास टक्के महिलांनी त्या पंचवीस टक्के महिलांनी मागणी करायची एकूण मतदाराच्या मतदारांनी, आणि मग ती मागणी केल्यानंतर मंजूर करताना मात्र तिथं असणाऱ्या एकूण मतदानापैकी पन्नास टक्के महिलांनी ते मंजूर करायचं. ते मंजूर जर झालं तर तिथलं दुकान बंद करू. मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र विधानसभा नियम सत्तेचाळीस अन्वये पुढील निवेदन करतोय. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस राज्य शासनाने शंभर दिवसांच्या यशस्वी अंमलबजावणीनंतर दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस ते दिनांक दोन दहा दोन हजार पंचवीस या कालावधीत दीडशे एकशे पन्नास दिवसांचा कार्यक्रम राबवण्याची घोषणा केली आहे. त्यामध्ये विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस करता विजन डॉक्युमेंट तयार करण्याचा समावेश करण्यात आला आहे. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसचे विजन डॉक्युमेंट तयार करण्यासाठी दीर्घकालीन उद्दिष्ट महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस, मध्यमकालीन उद्दिष्ट महाराष्ट्र पंच्याहत्तर व अल्पकालीन उद्दिष्टे ठरवण्यात आली आहेत. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसच्या विजन डॉक्युमेंटचा मसुदा तयार करण्यासाठी क्षेत्रनिहाय सोळा गट स्थापन करण्यात आले आहेत. राज्याच्या प्रादेशिक संतुलित विकासाला चालना देण्याकरिता प्रगतिशील, शाश्वत, सर्व सर्वसमावेशक व सुशासन असे चार प्रमुख आधारस्तंभ निश्चित करण्यात आले आहेत. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसच्या विजनमध्ये नागरिकांचे मत, अपेक्षा, आकांक्षा व प्राथम्यक्रम जाणून घेण्याच्या दृष्टीनं राज्यव्यापी नागरिक सर्वेक्षण दिनांक आ अठरा जून दोन हजार पंचवीस ते सतरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत घेण्यात येत आहे. या सर्वेक्षणाच्या अनुषंगाने मी आपणास निवेदन करतो की सर्व सद सन्माननीय सदस्यांनी आपल्या समाज माध्यमांद्वारे मेळावे, बैठकांमध्ये विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसच्या नागरिक सर्वेक्षणात सर्व नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन करावे. महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असलेल्या क्यू आर कोड व लिंकवरून सर्वेक्षणात सहभागी होता येईल. सर्व सन्माननीय सदस्यांनी स्वतः तसेच सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी व अन्य आस्थापनांच्या माध्यमातून नागरिकांना सर्वेक्षणात भाग घेण्यासाठी प्रोत्साहित करावे. सर्व नागरिकांनी या सर्वेक्षणात सहभागी होऊन विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस बाबत आपली संकल्पना व आकांक्षा याबाबत राज्य शासनाच्या संकेतस्थळावर दिलेल्या क्यू आर कोडवरून व्हॉट्सअप चॅटबोटद्वारे आपला प्रतिसाद द्यावा असे मी नागरिकांना आवाहन करतो. तसेच आपल्या सर्व दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांना आवाहन करतो. धन्यवाद.